नमस्कार. आजच्या या प्रसन्न दुपारच्या वेळेला हा जो कार्यक्रम होतोय, आज गणपती उत्सवाच्या शुभेच्छा मी आपल्याला देते. आणि जरी आज गौरी गणपतीचा दिवस असला तरी महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करते. आज आमच्या सुरेखा वहिनींचा वाढदिवस आहे. वहिनी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज शार्दूलच्या वाईफचाही वाढदिवस आहे, तिलाही खूप शुभेच्छा. आणि आज जाधवर सरांनी मला इथं खूप प्रेमाने बोलवलं. जाधवर सर आणि आम्ही खूप वर्षापासून एकत्र काम करतो. माझे पती डॉक्टर गजानन एकबोटे आणि माझे दीर मिलिंद एकबोटे यांचे ते खूप जवळचे मित्र आहेत आणि त्यामुळं सरांनी मला बहुतेक मी काही खूप असं आता कुशावर्ताताईंचं ऐकलं, सुरेखा वहिनींचं ऐकलं, तितके कष्ट मी कधी केलेले नाही आहेत, कारण तशी मी सुखवस्तू घरातनं आलेली आहे. आणि माझं विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले, त्यावेळेस पुणे विद्यापीठ होतं, मी MSc प्राणीशास्त्र केलं, मग मी PhD केलं, माझे एक अजून एक डिग्री आहे. ते सगळं काम करत असताना मी MSc झालेल्या दुसऱ्या दिवशीपासून मी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये प्रोफेसर म्हणून काम करायला सुरुवात केली. जवळजवळ 37-38 वर्ष मी तिथे काम केलं. आणि त्याच्यानंतर मी रिटायर होताना लगेचच मला नगरसेविका व्हायची संधी झाली. भंडारी साहेबांना माहिती आहे, आम्ही एकत्र काम केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये. त्या भागाची मी डेक्कन जिमखाना आणि मॉडेल कॉलनीची मी नगरसेविका म्हणून निवडून आले 17 साली आणि त्याच्यानंतर हे काम करायला सुरुवात केली. मला आदर्श माता हा जो पुरस्कार देण्यात आला त्याचं एक कारण असं आहे की मला 3 मुलं आहेत आणि तिघंही अतिशय उच्च शिक्षित आहेत. माझी मुलगी इथं डॉक्टर निवेदिता एकबोटे उपस्थित आहे. ती 12वीला पण बोर्डात आली होती, नंतर ती BE झाली, नंतर तिचं डबल MBA झालं, IIM अहमदाबादला गेली, त्याच्यानंतर PhD, PhD guide आणि MA sociology अशा तिच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात डिग्री आहेत. पण ते तिन्ही अभ्यास केला म्हणून, कारण मी अभ्यास घ्यायचे त्यांचा, पण तिन्ही लक्षात घेतलं की आपली ही प्राणीशास्त्राची प्राध्यापक आहे, म्हणजे बायोलॉजीची आहे आणि मी डॉक्टर होणार नाही, कारण माझे हजबंड सर्जन आहेत. त्यामुळे तिने हे 10वीतच ठरवलं की आपल्याला काही डॉक्टर व्हायचं नाही, म्हणून तिने इलेक्ट्रॉनिक्स घेतलं आणि माझ्या तावडीतनं ती तेव्हा सुटली. पण माझी दोन्ही धाकटी मुलं डॉक्टर गायत्री आणि डॉक्टर दिग्विजय हे दोघंही मेडिसिनच्या फील्डमध्ये खूप मोठे आहेत. दोघंही जण सुपर स्पेशलिस्ट आहेत. माझा धाकटा मुलगा डबल सुपर स्पेशलिस्ट आहे. ते दोघंही पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतात. आमच्या एकबोटे हॉस्पिटल, दीनानाथ मंगेशकर आणि माझा मुलगा DY पाटीलला सुद्धा अटॅच्ड आहे. अशी मला एक समाधान असं आहे की माझी तिन्ही मुलं खूप शिकली.
आणि ते त्यांचा त्यांचा अभ्यास करून त्यांच्या कष्टाने ही मुलं शिकली आणि आईवडिलांना दुसरं काय पाहिजे असतं. हे पूर्वसंचित आहे किंवा हे माझं संचित आहे की मुलं इतकी चांगल्या पद्धतीत, अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये शिकली आणि कुठेही म्हणजे माझ्या निवेदिताला सुद्धा कधी फी लागली नाही, ती स्कॉलरशिपवर शिकली. आणि माझी दोन्ही मुलं ऑल इंडियातनं गेली, त्यांचं DM पर्यंत ते ऑल इंडियातनं शिकले, त्यामुळे त्यांनाही फी एवढी आम्ही भरूच शकलो नसतो अदरवाईज. इतक्या फिया मेडिकलमध्ये आहेत, पण त्यांच्या त्यांच्या कष्टावरती त्यांनी ते सगळं काम केलं. जाधवर सर आणि मी सध्या युनिव्हर्सिटीमध्ये काम करतो. मी सिनेट, अकॅडमिक आणि मॅनेजमेंट काउन्सिल तिन्ही बॉडीजवरती काम करते. सर माझ्याबरोबर अकॅडमिक काउन्सिलला असतात आणि सरांकडनं खूप शिकायला मिळतं, कारण सरांचा तो जो अभ्यास आहे सगळ्या विद्यापीठ कायद्याचा आणि सरांचं जे वक्तृत्व आहे, सरांची तुकारामांची गाथा पाठ आहे आणि इतके वेगवेगळे उदाहरण, म्हणजे उत्तम वक्ता कोणाला म्हणतात ना तर ते जाधवर सरांना म्हणावं लागेल. इतका त्यांचा तो खरंच व्यासंग खूप मोठा आहे. आणि आमच्या मीटिंग्समध्ये सुद्धा जाधवर सर बोलायला उभे राहिले की सगळेजण शांतपणे ऐकत राहतात की आता सर कुठला मुद्दा काढतायत. तर सर तुमच्याकडनं खरंच खूप शिकायला मिळतं. शार्दूल पण विद्यापीठात बऱ्याच वेळेला असतो. आत्ता माझ्याबरोबर ज्यांचा सन्मान झाला त्या कुशावर्धाताई, ताई तुमचं खरंच खूप कौतुक आहे. शिक्षण नसताना भरत गीतेंसारखा इतका मोठा कर्तृत्ववान मुलगा आपण देशाला दिलेला आहे. आणि ते आमच्या समोरच COEPमध्ये होते आणि COEPतली सगळी मुलं जी हॉस्टेलला होती ती सगळी आमच्या हॉस्पिटलला पेशंट म्हणून यायची, त्यामुळं त्यांनी आमच्या हॉस्पिटलला ते बऱ्याच वेळेस आलेले असतील. आजारी पडले नसतील बहुतेक, पण तरी मित्रांबरोबर आले असतील. विमलाताई भंडारी या अतिशय ज्येष्ठ व्यक्ती इथं उपस्थित आहेत, त्यांच्या बरोबरीने मला हा मान मिळतो हे मला खूप सन्मानाचं वाटतं. विमला ताईंशी काही फार ओळख नव्हती, पण विजय भंडारी साहेब हे जितोचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याबरोबर आम्ही कोविडमध्ये जे काम केलं, म्हणजे भंडारी सर इतकं वेगवेगळं काम मला सांगायचे की आपल्याला आता हे करायचं आहे. आमच्याच कॉलनीमध्ये मिटिंग्स घेऊन आम्ही ते काम करत होतो आणि त्यावेळेस बऱ्याचशा हॉटेल्समध्ये आम्ही पेशंट्सची आम्ही जी सोय केलेली होती त्याचा खरोखर लोकांना खूप उपयोग झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे पेशंट्सना फ्री सगळं त्यावेळेस औषध पाणी देत होतो आणि खूप लोकांना त्याचा उपयोग झाला. आज खरोखर मला इथं येऊन खूप समाधान झालं. सरांची इन्स्टिट्यूट मी पाहिली नव्हती कधी, कारण सरांनी आधी बोलवलंच नव्हतं. आज त्यांनी त्यानिमित्ताने मला बोलवलं आणि माझा इथे सन्मान केला, त्याच्याबद्दल मी सरांची खूप आभारी आहे. आणि शार्दूल, तुला पण खूप खूप शुभेच्छा, कारण तुझं आत्ताचे जे वक्तृत्व ऐकलं, त्याच्यातनं तू खूप मोठा होणार आहेस. आणि आम्ही ज्या इथं माता आलेलो आहोत, आमच्या सगळ्या मातांचे आशीर्वाद आहेत. आजचा हा सन्मान कमलताईंच्या हस्ते झाला, त्याचाही मला खूप आनंद होतो, कारण कमलताई ह्या 25 वर्षे नगरसेविका होत्या, म्हणजे इतका दीर्घकाळ नगरसेविका आणि ताई महापौर होत्या. पहिल्या महिला महापौर होण्याचा मान कमलताईंकडे जातो आणि माझे दीर त्यावेळेस नगरसेवक होते, त्यामुळे कमलताईंची तेव्हापासून ओळख आहे. पुष्पाताईंची ओळख मात्र आजच झाली, पण माझे अनेक सहकारी हे पुष्पाताईंबरोबर काम करतात आणि ताईंचं काम इतकं मोठं आहे की खरोखरच ताई तुमच्या हस्ते सन्मान झाला याचाही मला खूप चांगलं वाटतं आहे. आणि जाधवर सरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे सर अतिशय गरीब गरजू मुलांना शिक्षण देतात. सर आमचे पण डॉक्टर एकबोटेंची पण पॉलिसी तेच आहे की we are for the class masses, not for the classes. श्रीमंत मुलांसाठी खूप मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत, पण गरीब मुलांसाठी म्हणजे ज्या परिस्थितीतनं तुम्ही आलात, ज्या परिस्थितीतनं तुम्हाला सगळी ती झळ पोचली आहे, त्या गरीब आणि गरजू मुला मुलींना तुम्ही जे कमी खर्चात कमी शुल्कात जे शिक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे त्याच्याबद्दल मला तुमचा खरोखर सार्थ अभिमान आहे. आणि लवकरच तुमची म्हणजे युनिव्हर्सिटीत पण खूप चर्चा आहे की जाधवर सरांची प्रायव्हेट युनिव्हर्सिटी झाली, पण अजून मला शार्दूल म्हणाला नाही, आपण ती करतो आहोत. आणि इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी करायचं जे तुमचं स्वप्न आहे सर, त्याच्यात काहीही मदत लागली तरी मी तुमच्याबरोबर असेन आणि आपल्याला त्या लवकरच आपली युनिव्हर्सिटीचं स्वप्न साकार व्हावं. कारण शार्दूलचं ते एक मोठं ड्रीम आहे की माझ्या वडिलांच्या नावाने युनिव्हर्सिटी असावी, कारण वडिलांनी खूप कष्ट केलेत, आईने खूप कष्ट केलेत. म्हणजे सुरेखा वहिनींचं जे मी आता ऐकलं तर मला खूप मनातनं भरून आलं की किती कष्ट त्या स्त्रीनी करावेत. म्हणजे आता असं वाटत नाही की त्यांनी त्यांचं पास्ट असं असेल, पण ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि मला परत तुम्ही इथं बोलवून माझा सन्मान केला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे संयोजकांचे आभार मानते. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.